कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय मुख्याध्यापक, माझे प्रेरणास्थान, माझे पितृतुल्य, माझे मार्गदर्शक, माझे आदर्श, माझे सर्वस्व आदरणीय पूर्ण संपूर्ण पल्लाडे फॅमिली, विशेष करून ज्यांचा आदर्श घेतो मी घडलो, मी जीवनामध्ये जे काही बनतो आहे, जे काही बनत आहे, जे करत आहे ते सर्व त्यांचे विचार आहेत. यापूर्वी आदरणीय पल्लाडे सर केंद्रप्रमुख माझे मार्गदर्शक होते आणि आज आदरणीय मुख्याध्यापक पल्लाडे सर यांच्या मी चरणात म्हणता येईल, त्यांच्या सेवेत, त्यांच्या आधिपत्य मार्गदर्शनाखाली मी काम करतो आहे. ही माझ्यासाठी एक भाग्याची गोष्ट आहे. तर या ठिकाणी उपस्थित सन्माननीय पवनदादा की ज्यांची प्रेरणा मी घेतो आहे, सतत धडपड काय असावी, समाजाप्रती तळमळ काय असावी, समाजात कार्य कशा पद्धतीने करत असतात, शाळेसाठी कसं झटत असतात, हे सतत जे मला जरी म्हणत असले तरी परंतु मी जे इथं आल्यानंतर त्यांची तळमळ पाहिली. अध्यक्ष आदरणीय आमचे आसिफ दादा आहेत, दोघंही आसिफ दादा आणि पवन दादा, दोन्हीही दादा खरं म्हणजे ते अध्यक्ष आणि पदाधिकारी म्हणून नाहीच आमच्यासाठी, तर खरोखर एक आम्हाला त्यांच्यामध्ये एका मोठ्या बंधूचा भास होतो किंवा एका चांगल्या ज्यांच्यापासून काहीतरी घ्यावं, एका चांगल्या संस्कारक्षम कुटुंबातील ही सर्व मंडळी इथं आल्यानंतर मला जी जाणीव झाली की चांगली माणसं मी पुस्तकात वाचली होती, चांगली माणसं मी पुस्तकात वाचली होती, परंतु प्रत्यक्षात पुस्तकात वाचलेली माणसं प्रत्यक्ष जगण्याचा किंवा त्यांच्याशी त्यांचा अनुभव मला या ठिकाणी आला की अतिशय सुंदर असं वातावरण आणि या शाळेतील सर्व शिक्षक की ज्यांचं नाव मी ऐकून होतो, आदरणीय कोकदे सर शेगावमध्ये आहेत, मला पल्लाडे सर आम्ही नेहमी चर्चा करायचो. मी म्हणलं असे शिक्षकांच्या सोबत जर आपल्याला त्यांचा सहवास मिळाला तर चांगले होईल. आणि माझी एक गोष्ट आहे, मी तुम्हाला मनापासून सांगतो की जी गोष्ट मी माझ्या मनामध्ये चिंततो, म्हणजे जी गोष्ट मी माझ्या मनामध्ये ठरवतो किंवा हे असं घडायला पाहिजेत असं जर मी म्हणलं तर ते घडल्याशिवाय राहत नाही किंवा घडतं. हे मला अशी अनुभूती आली, ती कशी येते काय ते मला माहीत नाही. जे जे मी माझ्या मनात वसलं असेल, मागितलं नाही ईश्वराला, मी आतापर्यंत माझ्यासाठी देवाला काहीच मागितलं नाही, कारण मला देवानं काही मागू द्यायचं कामच पडलं नाही. आदर्श पती, आपला आदर्श म्हणजे जसे कुटुंबाला जसे लोकं पाहिजेत, आदर्श पिता, आदर्श माता, आदर्श बंधू, आदर्श पुत्र, सगळ्या गोष्टी मला न मागता मिळाल्या. आणि अशी ईश्वरासारखी माणसं की ज्यांच्याकडून आयुष्यभर काहीतरी शिकावं, अशी पल्लाडे सर आहेत, आमचे पवन भाऊ आहेत, आसिफ भाऊ आहेत, आमचे सर्व स्टॉप आहे. ही माणसं मिळायला ही खूप भाग्य, माहिती आहे का, जीवनामध्ये चांगली माणसं मिळायला खूप भाग्य लागतं. आणि माझ्या या जगातला सर्वात श्रीमंत व्यक्ती आहे ते यासाठी की माझ्याजवळ किती संपत्ती आहे याच्याशी काही घेणदेण नाही, परंतु माझ्याजवळ अनमोल ज्याची तुलना कोणत्याच पैशाच्यामध्ये करू शकत नाही, अशी अनमोल अशी माणसं माझ्या जीवनात ईश्वरानं मला पाठवली की ज्यांच्या सहवासात मला काय करता येईल, घडता येईल, काहीतरी बनता येईल. तर ही सगळी तोलामोलाची माणसं माझ्या आयुष्यात आली, ही माझ्या जीवनाची सर्वात मोठी उपलब्धी आहे. बघा, छोटं मोठं काम आज सर्वजण करतात. मी काही एवढं मोठं माझी काय फुलना फुलाची पाकळी मदत आहे, वडिलांचा वाढदिवस केला असेल, त्याही शाळेवर थोडंफार असं चालू असेल, परंतु चांगल्या कामाचं कौतुक किंवा चांगल्या माणसाच्या पाठीवर हात ठेवणं किंवा चांगल्याला चांगलं म्हणणं ही माणसं आता जगात राहिली नाही. सहजासहजी 5-10 हजार आता कोणी कोणाला काढून देईन, परंतु कोणाला चांगलं म्हणण्या इतकं मोठं मन किंवा कोणाला प्रेरित करण्या इतकी ते दोन शब्द आता जगाजवळ राहिले नाही. मग त्याच्यासाठी लागते खूप मोठं मन, विशाल असं मन, जे आज पल्लाडे सरांच्या वाणीतून दिसत आहे, पवन दादांच्या वाणीतून दिसत आहे, आशिफ दादांच्या वाणीतून दिसत आहे. आमचे कोकते सर बोललेत, घटे सरांतर इतके ते असे माणसाला प्रोत्साहित करतात, अशा प्रकारे माणसाला ते डिवोशन देतात त्याच्या बोलण्यातून, कारण त्या शेवटी आनापान करणारे आहेत आणि त्यांच्यामध्ये तर एवढे गट्स आहेत किंवा एवढ्या गोष्टी आहेत की एक त्यांच्या चेहऱ्यावरचा जो भाव असतो किंवा ती जी त्यांची ती चेहऱ्यावरची जी भावमुद्रा असते की ती भावमुद्राच खूप काही बोलून जाते, इतके ते सुंदर विचाराचे आहेत. सर्वच माझ्या शाळेवरील आदरणीय खडसाल सर माझ्यासोबत तर ते नेहमीच असतात, कारण की माझ्या कुटुंबाच्या सोबत जास्त नसतो इतकं मी त्यांच्यासोबत असतो. तर खडसाल सर आहेत, आमचे बायदानी सर आहेत की आज एवढं मोठं व्यक्तिमत्व, मी त्यांचं नाव दुरून ऐकून होतो, बायदानी सर, बायदानी सर व्याख्याते, परंतु मला खूप जवळून अनुभवता आलं, काहीतरी घेता आलं. आणि ते जेव्हा बोलतात तेव्हा त्याच्या वाणीतून अक्षरशः असं ज्ञानाचं हे अमृत टपकल्यासारखं वाटतं. आणि खूप त्यांच्यापासून मी आता इथं आल्यावर शिकतो, मला खूप माणसे शिकायला मिळाली जे तुम्ही शिकू शकता. आमचे होगे सर आहे, प्रत्येक गोष्टीचं नॉलेज त्यांना आहे, प्रत्येक गोष्टीचं ज्ञान त्यांना असे होगे सर आहेत की त्यांच्यासोबत वागताना बोलताना माझ्या परिसरातले आहेत, परंतु माझा सहवास शाळेमुळे त्यांच्यासोबत आता आला. त्याच्यानंतर आमचे पटोकार सर आहेत की अतिशय सर्व व्यवस्थित, म्हणजे त्यांचा स्वभाव म्हणजे मोठे आहेत, परंतु सर्वांना असं पद्धतशीर मिळून मिसळून वागणं, सर्वांना सोबत घेऊन चालणं, सर्वांशी म्हणजे हसत हसत बोलणं हा त्यांचा स्वभाव. त्याच्यानंतर आमचे राऊत सर आज हजर नाही आहे. राऊत सर तर मला तर राऊत बंधूची आठवण आज सर बोलले कोकते सर, आणि माझ्या डोळ्यात थोडं पाणी आलं की खरोखर ते जसे बोलतात तसं मी लपवणार नाही की मी माझ्या आयुष्यात त्याला 5 मिनटं दूर करू शकत नाही, परंतु काही गोष्टी कशा असतात जीवनात या कराव्या लागतात. माझ्या कुटुंबामध्ये घरामध्ये सुद्धा, म्हणजे बघा मी घरीसुद्धा आम्ही एकत्र राहतो आणि शाळेतही एकत्र राहायचो, आणि शाळा शिकायला जेव्हा गेलो सातव्या वर्गापासून आम्ही दोघं सोबत आहे, आई वडील सोबत नव्हते. त्याच्यामुळं ती अटॅचमेंट जी तयार झाली ती खूप म्हणजे अशी आहे की आपण ती हे नाही करू शकत. आणि काही गोष्टी अशा असतात की मी आईलाही सोडू शकत नाही, वडिलाला सोडू शकत नाही, कुटुंबाला सोडू शकत नाही. परंतु जीवनात काही प्रसंग असे असतात की माणसाला घर सोडावं लागतं. आता मी शिक्षणासाठी इकडं अकोल्याला गेलो, मी कुटुंबाला सोडू इच्छित नव्हतो, परंतु कधी कधी जीवनात असे प्रसंग येतात जसे प्रभू रामचंद्राला काही कारणास्तव जावंच लागलं. आपण काही रामचंद्रा इतके किंवा मोठ्या देवा इतके मोठे नाही आहे, परंतु ते देवांचं आपण ऐकतो, ईश्वराचं जे आपण रामायण पाहतो आणि अक्षरशः ते जगण्याचा आपण प्रयत्न करतो. माझ्या जीवनामध्ये खरोखर खरोखर सांगतो, ते संत भावाला मोठं म्हणतात पण तो मोठाच आहे. आणि आदर्श भाऊ कसा असावा हे त्याच्याकडून शिकावं, आदर्श वडील कसे असावे माझ्या वडिलाकडून शिकावं, आदर्श आई कशी असावी माझ्या आईकडे पाहून शिकावं, आदर्श पत्नी कशी असावी माझ्या पत्नीकडून शिकावं. माझं सर्व कुटुंब आदर्श आहे आणि म्हणून मी या जगातला सर्वात श्रीमंत माणूस आहे की मला असं कुटुंब, असं खरोखर कुटुंब मला मिळालं, ज्या कुटुंबाने मला सर्व शिकवलं, घडवलं. आणि जीवनात तुमच्याही आयुष्यात मला हीच विनंती आहे सगळ्यांना की तुम्ही काही करा, भावाला विसरू नका, वडिलाला विसरू नका, आईला विसरू नका. जे कुटुंब आपल्या भरोश्यावर, त्या कुटुंबासाठी जगा, त्यागाची भूमिका ठेवा. हेच आहे जगामध्ये. कुठल्या पुस्तकात नाही, कुठं काही नाही, तुम्ही कुठं काही वाचा, काही करा, परंतु प्रत्यक्ष जीवनात तुमचं पुस्तकं तुम्ही आणा. रामायण वाचल्यापेक्षा, रामायण पाहिल्यापेक्षा आपल्या अंगात रामायण, आपण राम लहान असेल तर लक्ष्मण बनण्याचा प्रयत्न करा, मोठा असेल तर राम बनण्याचा प्रयत्न करा. प्रभू रामचंद्राचं उदाहरण लहानपणी ते खेळताना चार भावामध्ये नेहमी माहिती आहे का, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न चौघ जण खेळायचे. ते खेळत असताना प्रभू रामचंद्र काय करायचे माहिती आहे का, मुद्दामून काही खेळ चालू असले की ते स्वतःहून मुद्दामून हरायचे. आता प्रभू रामचंद्र मोठे होते ते, आणि प्रभू रामचंद्र म्हणजे ईश्वराचाच अवतार आहे, परंतु ते मुद्दामून आपल्या लहान भावामध्ये खेळताना हरायचे. ती हरण्यात पहा किती मजा होती की मोठा भाऊ हरल्यानंतर लहानाला काय आनंद मिळतो. अक्षरशः मोठ्या भावानं तेच केलं पाहिजे की मी हरल्यानंतर माझा भाऊ जर जिंकत असेल तर त्या जिंकण्यात जो आनंद आहे तो स्वतः भावाला हरवून आपल्या जिंकण्यात आनंद नाही आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं माझा भाऊ जिंकला पाहिजे, माझं घर जिंकलं पाहिजे आणि असं कुटुंब मिळायला खरोखर भाग्य लागतं जे मला मिळालं. आणि मला असं वाटतं प्रत्येकाला असं कुटुंब मिळतच असतं. जगातला कोणताच बाप असा नाही आहे, कोणतीच आई अशी नाही आहे, जगातला कोणताच भाऊ असा नाही आहे. आई वडिलाला असं कधीच वाटत नाही की माझ्या या मुलाचं चांगलं होऊ नये. आई वडील हे आई वडील चांगलेच असतात, फक्त आपल्यामध्ये ती भावना असली पाहिजेत. आणि आपण या गोष्टीतून ह्याच शिकलं पाहिजेत की आपण जीवनामध्ये जगत असताना प्रेम काय असते आणि मग तेच प्रेम आपण कुटुंबात नाही तर मला तर बाहेरही तेच प्रेम मिळालं. मला तर माझ्या आयुष्यात इतकं मला झोळी कमी पडते इतकं प्रेम मिळत आहे. मी त्या कसबा याला चिचोंडीला लातूर गावला होतो मी 6 वर्ष, तिथे मला इतकं प्रेम मिळालं भयानक. अक्षरशः मी जाताना घरच्या आठवणी रडायचो.
आणि जेव्हा तिकून इकडे आलो 6 वर्षानंतर अक्षरशः त्या लोकांच्या त्यांना सोडलं म्हणून मी रडलो. त्याच्यानंतर वझर गावात तेच झालं. आणि आज कदमापूर गाव तर सर्वोच्च बिंदू म्हणजे प्रेमाचा आणि आदर्शाची सर्वोच्च बिंदू हे गाव आहे की या ठिकाणी पल्लाळे सरांसारखे आमचे ताते आहेत, तिथं पवन भाऊ आहे, हे गाव आहे. आणि हा स्टॉप इतका जीवाभावाचा स्टॉप, मला असं वाटतच नाही की मी अशा म्हणजे एक कुटुंब सोडून मी इकडे जरी आलो असेल अकोल्याला खामगावहून, परंतु एक दुसरं मला कदमापूरचं कुटुंब मिळालं की जे मला सहन करून घेतं. मला वाटतं या सगळ्यामध्ये मी वाईट माणूस आहे किंवा या सगळ्यामध्ये माझ्यात दोष आहेत, या सगळ्यामध्ये मला असं वाटतं की मी थोडंसं हे आहे की सगळेजण मोठ्या मनाचे जे मला समजून घेतात. कधी कधी मी कामाच्या ओघामध्ये बोलतो, काही हे करतो, काही माझ्यापेक्षा मोठे इथं मंडळी आहेत, काही एक दोन लहान मंडळी आहे, परंतु मला सगळे समजून घेतात आणि त्यांच्या समजून घेण्यामुळं मला माझे काम करण्याची प्रेरणा मिळते. पल्लाट सर मला सतत प्रोत्साहित करतात. आज कोकदे राज्य पुरस्कार प्राप्त सर आहे कोकदे सर, परंतु ते त्यांच्या बोलण्याचा खरं म्हणजे कोकदे सरांनी पल्लाट सरांनी ज्यांना चांगलं म्हणलं त्याला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला असं मी समजतो. कोणत्या दुसऱ्या राज्य पुरस्काराची कोणत्या पुरस्काराची गरज नाही आहे. त्यांनी चांगलं म्हणणं, मला आपल्याला आशीर्वाद देणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे जी मला मिळत आहे आणि मला अशी अपेक्षा आहे की सतत ती मला मिळत राहो. तुम्हाला मी एक सांगतो की वाढदिवस हे एक निमित्त आहे, परंतु वाढदिवसाच्या निमित्ताने आपले वाढदिवस आपण स्वतः एन्जॉय न करता, स्वतः आनंद न मिळवता, माझा वाढदिवस आहे मग मी कुठंतरी काय पार्टी करायची, माझ्या घरात गोडधोड करायचं, असं केल्यापेक्षा आपला वाढदिवस आपण हा कोणाचा, मी माझ्या मला कळते तेव्हापासून माझे वाढदिवस हे असेच कुठं गरिबाला मदत करणे, कुठं दिव्यांगाला मदत करणे, असे वाढदिवस मी साजरे करत आलो. 2016ला मी वझरला गेलो. वझरपासून मी माझा प्रत्येक वाढदिवसाला शाळेला काहीतरी वस्तू दिली, छोटी मोठी मला होईल तेवढी, माझे काही मोठे असं नसते, परंतु ते वाढदिवस मी 2016 चालू केले. सर्व शिक्षकांनी आपले वाढदिवस शाळेमध्ये तसे साजरे केले आणि हळूहळू आमची शाळा नंदनवन झाली. आणि आपली शाळा ऑलरेडी चांगली आहे, विषय तो नाही, परंतु तुम्ही सुद्धा तुमच्या वाढदिवसाला तुमच्या परीनं, असं मला म्हणायचं नाही खूप काय करायचं आहे, छोटीशी घड्याळ आपल्या वर्गाला, छोटासा पडदा, छोटासा हार आपल्या वर्गाला, एखादं आपल्या वर्गाला एखादं काही शैक्षणिक साहित्य, एखादा टेबल क्लॉथ, इथून सुरुवात करा. नंतर हळूहळू आपल्या शाळेला सजवत सजवत घ्या. आपल्या एखादा गरीब असेल कोण त्याला मदत करा. आपल्या वाढदिवसा दिवशी काहीतरी सामाजिक विधायक काम झालं पाहिजे. जसं आदरणीय पवन भाऊ यांनी, तुम्हाला माहीत आहे, त्यांच्या वडिलांच्या वाढदिवसाला त्यांनी एक आरोग्य शिबिर इथं ठेवलं होतं, बरोबर आहे. तर त्याच्यातून काय झालं की आज दोन गरिबाचे लोक आले, त्यांचं त्यांनी तपासणी झाली, त्यांना त्याचा फायदा झाला. बाबा आपल्यासारखे उदाहरण आपल्या पुढे आहेत. आपण तेवढं मोठं तर जिंदगीत होऊ शकत नाही, परंतु आपण त्यांचे भक्त होऊ शकतो. इथलं एक उदाहरण घ्या पळसखेडचं, पालवे साहेबांचं, ते पती पत्नी त्यांना ते झोकून दिलेलं आहे, मतिमंद जे लोक आहेत त्यांना ते तिथं सांभाळतात. असे मोठे मोठे प्रेरणादायी लोक या जगामध्ये आहेत जे आपण पुस्तकात वाचले आणि काही काही आता प्रत्यक्षात अनुभवतो आहे. तर नाही आपण निदान जेवढं होईल तेवढं. आता कसं आहे माहिती आहे का, आपल्याला संसार आहे, संसार करून परमार्थ करणं खूप कठीण गोष्ट आहे. आपला नोकरी आहे, नोकरी सांभाळून ह्या गोष्टी करणं हे आहे. थोडं आपल्याला घरी पाहावं लागतं, हेही पाहावं लागतं. सगळं पाहत पाहत एक बॅलन्स ठेवून आपण जर जीवन जगलं, पण मला काहीतरी समाजाचं देणं आहे. बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की आपला ज्या समाजामध्ये आपला जन्म झालेला आहे त्या समाजाचा उद्धार करणं हे आपली नैतिक जबाबदारी आहे. मग जी जशी जशी आपल्याला करता येईल, तुम्ही हेच शिका, तुम्ही घडा, तुम्ही काहीतरी या गोष्टीतून घ्या की मला काहीतरी असं समाजासाठी करता येईल का मोठं झाल्यानंतर. नोकरी करायची आपल्याला कशासाठी? मला पगार मिळवासाठी म्हणून नाही. बाबासाहेब महात्मा गांधी स्वतः काही करू शकले असते, आहे की नाही, परंतु ते स्वतःसाठी नाही जगले, समाजासाठी जगले. मग आपणही जगत असताना माझ्या कुटुंब तर आहेच ना, माझ्या आईबाबांनी मला मदत केली, त्यांच्यासाठी मला जगायचं आहे, परंतु आईबाबासोबत मला समाजासाठी ज्यांचे जे गरीब आहेत, जे थोडे मागे आहेत, त्यांना पुढे आणण्यासाठी मी काही ना काही माझ्या आयुष्यात करू शकतो का? ही भूमिका ज्यावेळेस तुम्हाला शिकवेल, ही भूमिका जेव्हा तुमची बदलेल, जेव्हा तुम्हाला दुसऱ्याविषयीचं असं प्रेम तयार होईल, सगळेजण तुम्हाला चांगलेच दिसतील, सगळे माणसं जगाने जेव्हा तुम्हाला चांगले वाटतील, त्यांच्यासाठी काहीतरी करावं असं तुमची भावना तयार होईल, ते खरं शिक्षण आहे. माझ्या शेजारचे, वावरा शेजारी असो का घराचा शेजारी असो का नातेवाईक असो, हे सगळे लोक तुमच्या हृदयात तुम्हाला प्रेमाने जवळ एकवटता आले पाहिजे, त्यांना प्रेम देता आलं पाहिजे. आता अशा वाढदिवसानिमित्त तुम्ही सुद्धा असे वाढदिवस साजरे करण्याचा प्रयत्न करा. दोन गोष्टीची प्रेरणा यातून घेत चला. पुन्हा एकदा माझा सगळ्यांनी मला स्वीकारलं, माझी भेट स्वीकारली, मला या वाढदिवसानिमित्त आदरणीय पन्नाळे सर, भाऊ, आमची सर्व मंडळी इथं हजर राहिली आणि मला आशीर्वाद दिले. मला सगळ्यात मोठी गोष्ट आहे, मला त्यांनी आशीर्वाद दिले आणि तुमचे आशीर्वाद मला आयुष्यभर मिळत राहो, जेणेकरून आयुष्यात खूप काम करत असताना आपल्या आयुष्यामध्ये आशीर्वादाची खूप गरज असते. आणि सर खूप मेहनती असो, कष्ट करतात, खूप चांगलं वागतात, हे काहीच नाही आहे. या सगळ्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे शुभ आशीर्वाद. एखाद्याच्या प्रती एखाद्याबद्दल आपण मनापासून हृदयापासून जर त्याला चिंतलं तर ते ईश्वराला मान्य होते. मग सरांनी जर एखाद्या म्हणलं का तुमचं कल्याण हो, चांगलं हो, आपण जुन्या काळात म्हणतो कोणी माणसाला पहिले पाया पडतो, घराची पद्धत आहे, जाताना आपण पाया पडतो, म्हणजे त्यात आशीर्वाद असतो. आशीर्वादामध्ये सर्व गोष्टी असतात. तसेच आशीर्वाद मला भाऊसाहेबांचे, आमच्या सर्व स्टॉफचे मिळत आहे. मी सर्व स्टॉफचे या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी वाढदिवसानिमित्त माझं मी दोन शब्द संपवतो.